दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा आता तशी जुनी झाली आहे. पण सुप्रिया सुळेंच्या एका विधानानं आता पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाची प्रक्रिया सुरू होणार का असे तर्कवितर्क लढवले जात आहेत. काही दिवसांपूर्वी sharad pawar यांनी एका मुलाखतीत सुप्रिया सुळे आणि इतर नेते याबाबत निर्णय घेतील अशा स्वरूपाचं विधान केलं होतं. त्यानंतर सुप्रिया सुळे या ऑपरेशन सिंदूरबाबतच्या सर्वपक्षीय मंडळासोबत परदेशात गेल्या होत्या. पण आता त्यांनी परतल्यानंतर एकत्रीकरणाबाबत मोठं विधान केलंय.
दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येणार अशा चर्चा सुरू आहेत. तुमची नेमकी काय अ, भूमिका आहे?
हा काय माझा निर्णय नाही आहे की मी कुठे जाणार आहे, मी आता इंदापूरला जाणार आधी का दौंडला. हा पक्षाचा निर्णय आहे आणि कुठल्याही सशक्त लोकशाहीमध्ये आणि त्यातून तुम्हाला पवार साहेबांच्या कामाची पद्धत तुम्ही सहा दशकं म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या जन्माच्या आधीपासून सगळ्यांनी पाहिलेली आहे की पवार साहेब जो काही निर्णय घेतात किंवा जे काही मार्गदर्शन करतात ते लोकशाही पद्धतीनेच होतं. त्याच्यामुळे जो काही निर्णय पक्षाचा असेल तो त्या शेवटच्या कार्यकर्त्याला कॉन्फिडन्समध्ये घेऊनच त्याच्या मनात जो असेल तोच निर्णय पक्ष घेईल. युनिलॅटरली आम्ही कुठलाही निर्णय आजपर्यंत घेतला नाही आणि घेणारही नाही.
राहुल गांधींनी
सुप्रिया सुळे कार्याध्यक्ष आहेत, त्यांना काय वाटतं? जरी कार्यकर्त्यांना वाटत असलं तरी नेते मंडळी पण महत्वाची असतात, कारण शरद पवारांशी ज्यावेळेस पुण्यात पत्रकार बोलत होते त्यावेळेस बातम्या अशा आल्या होत्या की अ, त- ताई निर्णय घेतील या संदर्भात, म्हणून हा तुम्हाला प्रश्न.
नाही, दुस- एकतर मी तेरा दिवस ऑपरेशन सिंदूरमध्येच होते. त्याच्यानंतर आल्यावर लगेच आम्हाला जयशंकरजींनी डीब्रीफिंगसाठी बघ बोलवलं. त्याच्यामुळे मी कालच मतदारसंघात चौदा दिवसांनी, एवढा चौदा दिवसाचा गॅप कधी झालेलाच नाही, पण या ऑपरेशन सिंदूरमुळे हा चौदा दिवसाचा गॅप झाला आहे. काल मी भोर आणि वेल्हा आणि मुळशीच्या भागामध्ये पाण्याची काय परिस्थिती आहे किंवा काय नुकसान झालंय ते करून आज बारामतीला आले. त्यामुळे दोन तीन दिवस माझ्या लोकसभा मतदारसंघाकडून परत मी उद्या दिल्लीला चालले. त्यामुळे एकदा मी परत आल्यावर सगळ्यांची जेव्हा चर्चा होईल, कार्यकर्त्यांना भेटीन, तेव्हाच खरं तर त्यांच्या मनात काय आहे मला कळेल.
राहुल गांधी राहुल गांधींनी पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात टीका केलेली आहे.
राहुल गांधींच्या वक्तव्य
या संदर्भात आपलं काय मत?
नाही नाही त्यांनी जे कालचं आर्टिकल लिहिलं ह्याच्याबद्दल, त्या आर्टिकलच्या आधी एक महिन्या म्हणजे रिझल्टच्या नंतर त्यांनी हे पत्र इलेक्शन कमिशनलाही दिलेलं आहे. इलेक्शन कमिशनकडून काँग्रेस पक्षाला अजून काही उत्तर आलेलं नाही. त्याच्यानंतर मी देवेंद्रजींचंही आजचं आर्टिकल पाहिलं, ती त्यांची भूमिका आहे, त्यांची भावना आहे. त्यामुळे एका सशक्त लोकशाहीमध्ये प्र म्हणजे राहुल गांधींनाही मतं मांडायचा अधिकार आहे आणि देवेंद्रजींनाही आहे. त्यामुळे दोघांनीही त्यांची त्यांची भूमिका मांडलेली आहे. आणि इलेक्शन कमिशन जी फायनल अथॉरिटी आहे त्याला जे पत्र लिहिलेलं आहे त्याच्या उत्तराच्या अपेक्षेत राहुलजी आहेत आणि महाविकास आघाडी आहे.
राहुल गांधी.
अमोल मिटकरीने असं म्हटलंय की पांडुरंगाची इच्छा असेल तर आषाढी एकादशीच्या अगोदर भाऊ बहीण एकत्र येतील.
कुठले भाऊ बहीण?
तुम्ही आणि दादा.
ajit pawar आणि सुप्रिया सुळे
ajit pawar आणि मी बहीण भाऊ जन्मापासून आहोतच.
नाही, पक्ष म्हणून एकत्र येतील, पक्ष म्हणून एकत्र येतील.
ते अमोल मिटकरींची जी इच्छा आहे त्याच्याबद्दल मी त्यांच्या शुभेच्छांबद्दल आभारी आहे.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं एकत्र येण्याची चर्चा नाही असा दावा केलाय. पण आता सुप्रिया सुळे यांनी या चर्चेला होकार दिला नसला तरी नकारही दिलेला नाही आणि त्यामुळेच पडद्यामागे काय घडतंय याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.